शेतकरी मित्रांनो, advance farming knowledge या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे माहिती घेणार आहोत, अद्रक लागवड व खताचे नियोजन कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेऊ. जसं आपण बघतो आहोत शेतकरी मित्रांनो, अद्रकीचे आपण या ठिकाणी बेड पाडून घेत आहोत साडेचार फुटाचे ट्रॅक्टरच्या साहाय्याने, याची उंची सहा ते सात इंचापर्यंत जाईल. अशा पद्धतीने बेड पाडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्या बेडमध्ये आपल्याला सेंद्रिय खताचा वापर करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला निंबोळी पेंट शंभर किलो एकरी हे पण टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बेड तयार बेड भरून तयार केल्यानंतर त्या त्या ठिकाणी आपण असे बेड तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण रासायनिक खताचाही वापर करू शकतो. एकरी शंभर किलो बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस याचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपल्याला पन्नास किलो जे आहे तर वीस वीस झिरो तेरा या खताचाही वापर करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे एकरी आपल्याला त्यामध्ये गायत्री मायक्रोन्यू मायक्रोन्युट्रिएंट्स वन प्लस हे दहा किलो वापरायचं आहे आणि दहा किलो सल्फर बेंटोनाईट हे पण टाकून घेतलं तर अतिशय चांगलं. आणि त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेटही पंधरा ते वीस किलो एकरी आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने हे खताचं टाकून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं साऱ्या बैलाच्या साहाय्याने त्या ठिकाणी आपल्याला साऱ्या पाडून घ्यायच्या आहे त्या बेडवरती. त्या बेडवरती साड्या पाडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला सहा सहा इंचाच्या अंतराने आपल्याला आपल्या अद्रकीचं बेणं लावायचं आहे. हे बेणं लागवड जसं आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत की जसं आपण या ठिकाणी आता लागवड केली आहे अद्रकीची, अशा पद्धतीने अद्रक लागवड करून घ्यायची आहे आपल्याला. ह्या पद्धतीने अद्रक लागवड केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले असे अद्रकीचे उत्पादन मिळू शकते, जसं आपण या ठिकाणी आता बघू शकतो. महत्त्वाची काळजी याच्यामध्ये हे घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो, आपण जेही खत टाकत असतो त्यामध्ये जर तुमच्या शेतामध्ये उन्नीचं प्रमाण जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कार्बोफ्युरान शेणखतात मिक्स करताना बेडमध्ये टाकू शकतात. म्हणजे बेडमध्ये जर आपण कार्बोफ्युरानचा वापर केला तर उन्नी वगैरेचा प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही, याचीही आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ शकतो. अशा पद्धतीने लागवड जर केली शेतकरी मित्रांनो, आपण जसं आता आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत अशा पद्धतीने आपल्याला अद्रक ठेवून त्या ठिकाणी लागवड करायची आहे. आणि अशी ही लागवड केल्यानंतर आपल्याला त्यावरती माती पण लावून घ्यायची आहे त्याच्या पाठोपाठ पाठीमागून, जेणेकरून अद्रक बुजली पाहिजे. आणि अद्रक लागवड करत असताना आपल्याला जर पाण्याचं चांगल्या प्रकारचं साधन पाहिजे, आपल्याकडे ठिबक सिंचनाची व्यवस्था पण चांगलं केलेलं पाहिजे तत्पूर्वी, जेणेकरून आपण अद्रक लागवड केल्यानंतर पाऊस जर लेटही झाला तरी आपण पाण्याच्या साहाय्या ठिबकच्या साहाय्याने आपण अद्रकीला पाणी देऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला अद्रक लागवड करायची आहे शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी जसं मी आता आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, शेतकरी मित्रांनो, अद्रक लागवड करण्यापूर्वी जे अद्रकीचं बेणं आहे त्याची बीज प्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. ती बीज प्रक्रिया करून घेण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला रेडोमिल या बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी आपण करू शकतो. एक याचा आपण जर वापर केला एक अडीचशे ग्राम एक पाच ते सहा क्विंटल बियाणाला याची जर बीज प्रक्रिया केली तर आपण त्याचा फार चांगला आपल्याला उपयोग होऊ शकतो, जेणेकरून लवकरात जी येणारी बुरशी असते जमिनीद्वारे तिचा आपण त्या ठिकाणी किंवा बियाण्याद्वारे येणारी बुरशी तिचा आपण त्या ठिकाणी नायनाट करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला लागवडीपूर्वी काळजी घ्यायची आहे बियाण्याची आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते बियाणं लागवडीसाठी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ठिबकची जोडणी केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या जे बायोलॉजिकल बुरशी नाशक आहेत याचा आपल्याला त्या ठिकाणी सर्वप्रथम वापर करायचा आहे, कारण की कुठल्याही केमिकलचा वापर करण्यापूर्वी आपल्याला याचा वापर करून घेणं फार गरजेचं आहे. सर्वप्रथम ठिबक जोडल्यानंतर पहिल्या पाण्याद्वारेच आपण याचा वापर करू, जेणेकरून जे आहे तो कुठलाही केमिकल आपल्याला त्यानंतर वापरता येणं सहज शक्य होईल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी अद्रकीचा लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.